वाव ना फ्राय केलं मस्त लागते, चांगलं लागते फ्राय. एक साईड झाले तर पलटून घेऊ. मित्रांनो ना नदीवर गेलो आत्ताच सात वाजता, मासे आणलेत थोडेसे. आता आठ वाजलेत, एक तास आलो फिरून. दाखवतो तुम्हाला किती आणलेत मासे ते. लगेच मस्त फ्राय करू, थोडीशी भाजी करू आणखी रस्स्यावाली. बघा आणलेत थोडेसे मासे, तेवढेच ना दुसरं ना. वावे आहेत चार, एक कडवाले हे वावे आहेत चार, एक कडवाले आहेत. दाखव ना, कापून घेऊ नंतर मग फ्राय करू. कापून घेतो आता लगेच. वाव कापू पहिले विलाने. खाली घे जरा, दाखव जवळून जवळून दाखव ना. वाव ना फ्राय केलं मस्त लागते, चांगलं लागते फ्राय वावेची. काटं खतरनाक असतात, जरा लागतात हाताला. लास्टचे शेवटची कापतो, नंतर दुसरे मासे कापतो. इथं दवा दाखव जरा इथं. हिरो काय करतो तू? हां काटं टोचतात हाताला बेकार. कडवाले हे. इथं फक्त आपण दोनच पीस करू, दोनच करू ना. डोक्या डोका ठेवू काय यालाच? फ्राय करशील ना?
हा राहू.
काय
हो.
दोन नाही तीन करतो पीस, तीन कर दोनच करतो, त्याचे पण तीन पीस करू. नंतर साफ करू. छोटी कडवले फक्त त्याचा पोट साफ करून घेऊ बस. जाऊ दे इकडे. एवढे मासे भेटले तेवढं.
धुवून घेतो. मासे झालेत साफ करून. इकडले ते आपण फ्राय करायचे आणि हे सकाळसाठी ठेवणार आहेत रस्सा करायला. आता फ्रायच बनवायचे. हे थोडे कड घेऊन ठेवून देऊ, मीठ हळद लावून थोडे गरम करून ठेवून देऊ आणि याची फ्राय बनवू. आता फ्राय करतो, दाखवतो तुम्हाला. मसाला टाकून घेऊ. आपला लाल तिखट मसाला टाकले दोन चमच. हळद टाकतो, दाखव नको, थोडीशी एक चमच. चवीपुरता मीठ, थोडासा गरम मसाला टाकू. आपले नदीतले मासे साधेच साधे पद्धतीचं फ्राय बनवू आपण, जशी घरी बनवतो तशीच अशीच बरी लागते आपल्याला. मिक्स करून घेऊ मस्त, लगेच तळून घेऊ. वरून ना थोडीशी लसूण घातले, झाली मिक्स. मस्त मसाला लागला आहे. दाखव पीस एक उचलून. मस्त मसाला लागला आहे. ते कटबीट मारलेलं नाही, आपले साधे मासे आहेत, साधे पद्धतीचं बनवू, मसाला लागतोच बरोबर. लगेच फ्राय करू मस्तपैकी. तवा ठेवला आहे, झाला थोडा मस्त गरम झाला, तेल टाकून घेऊ. टाक थोडासा, खाली पडत आहे. बस दोन पल्या टाकल्यात तेलाच्या, थोडं गरम होते. तेल झालं आहे गरम, टाकून घ्यायची पीस. पहिला गोलच टाक पटापट. साईड साईडला नको टाकू, असं याच्यावर टाक ना. थोडा गॅस कमी कर,
बर.
टाक सगळं एकदमच. आता एकावर एक नको टाकू, असं साईड साईड सगळं तर पसरवून टाक ना.
हं.
केलं का नाही फ्राय? फ्राय आपली व्हायला लागले मस्त. एक साईड झाली का पलटी मारायची. वास मस्त यायला लागला. नदीचे मासे एकदम भारी. एक साईड झाले तर पलटून घेऊ.
वावीचं पीस ना मस्त लागतात एकदम फ्राय केल्यावर कडकमध्ये. वाव थोड्या छोट्या होत्या, मोठ्या असताना अजून भारी वाटल्या असत्या. मोठी वाव काय भेटली नाही एक पण, बघायला पण नाही भेटली. कधी कधी मोठ्याला भेटतात वावी. एक तासात किती मासं पाहिजेत ना, एक तासात बरोबर आहेत. एक पण मिस नाही केलं, जेवढं दिसलं तेवढं मारलं.
रात्री.
फ्राय आपले ऑलमोस्ट झाले, घेऊ आता काढून. थोडीशी कसर आहे बाकी, टेस्ट करू. वावीचा पीस टेस्ट करू मस्त एक झाल्यावर. फ्राय झाले आपले, मस्त प्लेटमध्ये घेतले काढून. आता टेस्ट करू एक मस्त पीस, कसे झाले, मीठ वगैरे बरोबर आहे का, कशी चव लागते, एक पीस टेस्ट करू. वावीचा पीस घेतला आहे, गरम आहे, छान झाला आहे, पण थोडा नमक कमी वाटतं, टाकायला लागेल. मस्त आलं पण एकदम क्रिस्पी. चला आता आपली फ्राय झाली रेडी, मस्त आता जेवून घेऊ. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, नक्की नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.